मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, एका मोठ्या नेत्याचं खळबळजनक वक्तव्य. नरेंद्र मोदी हे गद्दार आहेत आणि भाजपच्याच नेत्यांनी केलं मोठं वक्तव्य. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. स्वामी यांनी पंतप्रधान मोदी यांच्या घुसखोरी झाली नसल्याच्या दाव्याचा समाचार घेत त्यांना गद्दार ठरवले आहेत. ट्विटवरून एक पोस्ट शेअर करत त्यांनी ही टीका केली. चीनबद्दल चुकीची माहिती दिल्यावरून आणि हिंदी चीनी भाई भाई असा नारा दिल्याबद्दल आपण नेहरूंना धोकेबाज ठरवतो. चीनने कायम सीमा ओलांडून आपल्या हद्दीत प्रवेश केला आहे. आपली 4064 चौरस किलोमीटरचा प्रवेश गिळंकृत केला आहे. असं असतानाही देशाच्या हद्दीत कोणी घुसखोरी केली नाही असा दावा करणारे मोदी गद्दार नाहीत का, असा सवाल स्वामी यांनी केला आहे. रविवारी देखील स्वामी यांनी नरेंद्र मोदींचा स्वभाव राक्षसी असल्याची टीका केली होती. काशी विश्वनाथ मंदिरात मुक्त करण्यासाठी स्थापन केलेल्या संघटनेच्या अध्यक्षपदावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच मला हटवण्याचं सांगितलं, त्यामुळे मोदींचा राक्षसी स्वभाव उघड झाला आहे, अशा शब्दात भाजप नेते माजी खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी मोदी यांच्यावर सडकून टीका केली होती. तसेच राम मंदिर प्रकरण जेव्हा सर्वोच्च न्यायालयात होते तेव्हा देखील मोदी तसेच वागले असा आरोपही त्यांनी केला. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.